हॅलो, नमस्कार मंडळी, कसे आहात? तर स्वागत आहे तुमचं कुक विथ मीच्या एका नवीन भागामध्ये. त्यासोबतच आज मी मस्त टिफिन बॉक्स किंवा लंच बॉक्स बनवलेला आहे. तर अगदी साधा सिंपल असा आज मी लंच बॉक्स बनवलेला आहे. अगदी झटपट असा तयार होतो आणि खूप टेस्टी आणि पौष्टिकही आहे. तर त्यासोबतच मी एक कैरीची मस्त अशी चटणी बनवलेली आहे. खूप टेस्टी लागते ती, खूप भारी लागते. तर तीही रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला आपण आता स्वयंपाकाला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा मी इथे एक पळी भरून मुगाची डाळ आणि अर्धी पळी तुरीची डाळ घेतली, छान वॉश करून घेतली. नंतर कुकरमध्ये टाकली, पाणी टाकलं, हळद, हिंग आणि तेल टाकून मी ती छान उकळवत ठेवली. तर आता इथे मी पालक घेतलेला आहे. तर पालक थोडा जास्त वाटत होता म्हणून मी थोडासा ठेवून दिला आहे. बाकीचा पालक मी मस्त वॉश करून घेतला आणि मस्त आपल्याला तो बारीक असा कट करून घ्यायचा आहे. तर पालकची ही भाजी खूप टेस्टी लागते. त्यासोबतच भाकरी, चपाती, भात तुम्ही कशासोबतही खाऊ शकतात. खूप मस्त अशी भाजी होते आणि खूप झटपट होते. तर चला आता इथे माझा पालकही चिरून झालेला आहे. तो मस्त मी एका कढईमध्ये टाकला आणि अर्धा कप असं पाणी टाकलं. तर आपला पालकही शिजतो आहे आणि डाळही शिजते आहे. तोपर्यंत आपण कणिक भिजवून घेऊया. तर ही भाजी तुम्ही भाकरीसोबतही खाऊ शकतात. भाकरीसोबतही खूप मस्त लागते ही भाजी. पालकची भाजी ही बऱ्याच प्रकारात करता येते, पण ह्या प्रकारात मला खूप आवडते, कारण ही भाजी तुम्ही भातासोबतही खाऊ शकतात. तर चला मी आता कुकरचं झाकणही लावलेलं आहे. आता मी 2 शिट्ट्या करणार आहे आणि आपली डाळ अगदी मऊसूद शिजून जाईल. तर आता आपण कैरीची चटणी करायला घेऊया. तर इथे जी माझ्याकडे अर्धी कैरी होती ती अशा साईजचे आकाराची मी कट करून घेतली. त्यानंतर एका पातेलीमध्ये मी 1 चमचा तेल घातलं, त्यामध्ये थोडासा हिंग आणि 2 चमचे मोहरी घातली. मोहरी छान तडतडल्यानंतर 1 चमचा जिरं घातलं आणि त्यानंतर 2 मोठे चमचे, 2 किंवा 2.5 मोठे चमचे मी गूळ घातला. त्यानंतर 1 चमचा तिखट, अर्धा चमचा मीठ, हे सगळं मस्त गूळ विरघळेपर्यंत शिजवून घेतलं. गॅस बंद केला. त्यानंतर त्याच्यात घालायची आहे कैरी आणि साधारण 1 ते 2 चमचे पाणी. त्यानंतर गॅस पुन्हा ऑन करायचा आणि फक्त बारीक उकळी आल्यापर्यंत आपल्याला हे शिजवायचं. अशी उकळी आल्यानंतर गॅस बंद करायचा आणि ही कैरी मस्त मुरवत ठेवून द्यायची. आपल्याला कैरी जास्त शिजवायची नाही, कैरी कचरटच ठेवायची आहे. तर मस्त मुरल्यानंतर साधारण अर्धा तासानंतर आपली चटणी मस्त तयार होते. तर चला आपली डाळही मस्त शिजली आहे. तुम्ही बघू शकता किती मऊसूत अशी झाली आहे. थोडंसं तेल घातल्यानंतर आणि त्यानंतर थोडी उकळल्यानंतर डाळ अशी मस्त मऊसूत होते. तर डाळ पण शिजली आहे, पालकही शिजला आहे. डाळ आणि पालक मी मस्त एकत्र करून घेतलं.
त्यानंतर आपण आता फोडणीची तयारी करूया. तर पॅनमध्ये मी 2 मोठे चमचे तेल घातलं, 1 चमचा मस्त मोहरी तडतडवली, जिरं घातलं, 1 तेजपान घातलं, 1 छोटा दालचिनीचा तुकडा, भरपूर असा लसूण आणि लाल मिरच्या. तर लसूण मस्त आपल्याला ब्राऊन कलरचा होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही लाल मिरच्यांऐवजी हिरव्या मिरच्याही ॲड करू शकतात. मस्त लसूण ब्राऊन झाल्यानंतर आपल्याला 1 चमचा तिखट, अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आहे. त्यानंतर हे जे डाळ पालकचं मिश्रण आहे ते मस्त याच्यात घालायचं आणि मस्त त्याला उकळी येऊ द्यायची. तर त्यानंतर याच्यात चवीपुरतं मीठही घालायचं आहे. तर लक्षात ठेवायचं की पालक हा थोडासा खारट असतो, तर त्या अंदाजे आपल्याला मीठ घालायचं आहे. इथे मी साधारण 2 चमचे इतकं मीठ घातलं आहे, छोटे 2 चमचे. आता आपली डाळ जी आहे ती डाळ पालक जी आहे ती मस्त उकळायला मी ठेवलेली आहे. तोपर्यंत मी मस्त सलाडसाठी काकडी चिरून घेतली आणि चपात्याही मी आता करून घेणार आहे. तर आपल्याकडे आपली एका साईडला डाळ पालकही मस्त शिजत आहे. तर तुम्ही डाळ पालक जी मी बनवली आहे ती आता मी चपातीसोबत खाणार आहे, त्यामुळे मी थोडीशी घट्टसर बनवली आहे. तुम्हाला भातासोबत खायची असेल तर तुम्ही थोडंसं जास्त पाणी ॲड करून ती थोडी पातळही करू शकता. तर आपली डाळ पालक तयार झालेली आहे, ती मी आता झाकून ठेवली आणि आता मस्त मी चपात्या पण करून घेणार आहे. तर माझ्या चपात्याही झालेल्या आहेत. आता मी करणार आहे पापडाची चटणी, जी अतिशय इन्स्टंट आणि खूप सोपी आहे, जी वरण भातासोबत किंवा एखादी भाजी असेल त्याच्यासोबत तोंडी लावायला खूप छान लागते. तर इथे मी उडदाचे पापड भाजून घेतले, ते मस्त चुरून घेतले हातानेच. त्यामध्ये 1 चमचा तिखट आणि पाव चमचा मीठ घातलं. मीठ कमी घालायचं एकदम, कारण पापड ऑलरेडी खारट असतो. त्यानंतर त्याच्यात 1 ते 1.5 चमचा छोटा 1 ते 1.5 चमचा तेल घातलं, मस्त मिक्स करून घेतलं आणि आपली चटणी मस्त तयार आहे. तर ही चटणी आता मी टिफिनमध्ये घेणार आहे, त्यामुळे मी त्याच्यात कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर बारीक चिरून घातली नाही, नाही तर पापड आपला नरम पडतो. पण तुम्ही लगेच खाणार असाल तर त्यामध्ये तुम्ही मस्त बारीक चिरेला कांदा, कोथिंबीर आणि टोमॅटोही घालू शकता. तर चला आता मी ते टिफिन बॉक्स भरून घेते आहे. मस्त आपली डाळ पालक, चपात्या, आपली ही चटणी, त्यासोबतच सलाडसाठी फक्त काकडी होती माझ्याकडे, ती घेतलेली आहे आणि त्यासोबतच ही कैरीची चटणी. तर ही कैरीची चटणी तुम्ही 4 ते 5 दिवस फ्रीजमध्ये मस्त ठेवू शकतात, एअरटाईट कंटेनरमध्ये. 4-5 दिवस फ्रीजमध्ये मस्त टिकते ही चटणी. तर डिझर्टसाठी किंवा टी ब्रेकमध्ये खायला मी हे केशर पिस्ता कुकीज पॅक करत आहे. तर हे केशर पिस्ता कुकीज कढईत बनवले होते मी आणि अतिशय मस्त असे झालेले आहेत. याचीही रेसिपी आपल्या चॅनलवर अपलोडेड आहे, तर तुम्ही तीही रेसिपी नक्की बघा आणि नक्की ट्राय करा. तर आजचा आपला लंच बॉक्स जो आहे तो रेडी झालेला आहे अगदी अर्धा तासात आणि त्यासोबतच खूपच पौष्टिक असा. Thank you.